तर मित्र, त्याच ठिकाणी मी आहे. छोटे छोटे व्हिडिओ का बनवतोय? प्रत्येक गोष्ट सुटसुटीतपणे प्रत्येकाला समजावी. इथे कोणाची बदनामी करण्यासाठी हा व्हिडिओ नाही आहे, पण कोणतरी कोणावर जर अन्याय करत असेल तर त्याला सुद्धा तो न्याय मिळाला पाहिजे, अन्यायाला वाचा फुटली गेली पाहिजे. आपल्यासोबत जे सिद्धेश शिरसाट आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्यावर अन्याय झाला आहे आणि त्या संदर्भात आम्ही फेस टू फेस चर्चा करतोय तुमच्या साक्षीने. मी आज पुन्हा पुन्हा सांगतोय, सिद्धेश शिरसाट या व्यक्तीची मी बाजू घ्यायला इथे बसलो नाही, पण त्यांची बाजू ऐकण्यासाठी मी बसलोय. तर सुरुवात करूया आणि थेट सिद्धेश, तुम्हाला मी प्रश्न विचारायला थेट सुरुवात करतोय.
बोला.
माईक लावा. तर
हं,
हा जो विषय आहे
हं,
सिद्धिविनायक बिडवलकर आणि सिद्धेश शिरसाट, हे काय समीकरण आहे, काय हे तुमचं चाललंय, म्हणजे तुमचं त्याच्याशी नाव येण्यामागे कारण काय या प्रकरणामध्ये?
हं. सिद्धिविनायक बिडवलकर म्हणजे पक्या.
हां.
पक्या हा माझ्याकडे कामाला होता. कधी आला ही वर्ष मी सांगू शकत नाही, पण एक 2-2.5 वर्ष होता. 2-2.5-3 वर्ष वगैरे होता असेल. कारण मी हॉटेल गुलमोहर कडचं बार अँड रेस्टॉरंट हे काहीतरी 2017मध्ये ॲग्रीमेंट करून उद्धव शिरसाट आमचे काका यांच्याकडनं मी चालवण्याकरिता घेतलं बार अँड रेस्टॉरंट. हा त्या माझ्याकडे गार्डन रेस्टॉरंटसुद्धा आमच्याकडे एक भाग होता त्याच्या बाहेरचा.
माझ्या बघण्यात होता तो.
हो, तर तिथे सुद्धा आम्ही थोडंफार बिल्डअप केलेलं, म्हणजे शेड वगैरे मारलेली आउटसाईडला, आणि तिकडे होता.
हो, आउटसाईडला.
त्याच्यानंतर माझ्याकडे 2-3 कामगार होऊन गेले. त्याच्यानंतर ह्याला माझ्याकडे प्रवीण कोचरेकर ह्यांनी माझ्याकडे आणलं आणि हा कामाला वगैरे होता. एक ठराविक महिने काम केल्यानंतर हा तिकडे चोऱ्या बिऱ्या करायला लागला. म्हणजे चोरी करणे सगळ्या गोष्टीला, लोकांना पेक सिस्टीममध्ये दारू दिलेल्यातली थोडी थोडी काढून ठेवायची, त्याची पेकची क्वार्टर बनवून लोकांना विकायची, सोड्याच्या बॉटलमध्ये अर्धा सोडा खाली करायचा, अर्धा सोडा पाणी भरायचं, एक ती दुसरी बॉटल बनवायची आणि फ्रीजमध्ये बुच लावून ठेवायची, असं सगळं काम करायचं. ह्या गोष्टीवर आम्ही त्याला दोनदा तीनदा धरलेला. आम्ही त्याच्या 1-2 कानपाडात सुद्धा मारलेली 100%, काय विषय नाही वगैरे, हे सगळं रूल चालू होतं.
त्यानंतर हा काही काळात आमच्याकडनं पळून दोनदा तीनदा गेलेला, दोनदा तीनदा, म्हणजे पैसे चोरी जास्त झाली काय झाली काय पळायचं.
हं. हं.
हा काहीतरी त्याच्या मावशीकडच्या जी घावणाळ्या त्याची मावशी राहते, या मावशीकडे पण हा जाऊन लपून राहिलेला.
हं. हं.
पण ह्या मावशीकडनं हिच्या मावशीच्या मुलग्यानं आणि मावशीच्या मुलीनंच आम्हाला फोन करून सांगितलं की हा आमच्याकडे लपलेला आहे एका माझ्या मित्रामार्फत, याला तुम्ही घेऊन जाऊ आणि हा तुमचे पैसे द्यायचा हे द्यायचा आम्हाला सगळी गोष्ट माहीत आहे, त्याला घेऊन जा. त्यावेळेला मी ज्यावेळेला त्यांच्याकडे सुद्धा पोचलो त्यावेळी माझ्याबरोबर काही माझे मित्र पान बाजारातले सुद्धा होते.
हं.
त्यावेळेला ह्यांनी मावशीला सुद्धा आणि त्याच्या आईला सुद्धा, आई जिवंत होती त्यावेळेला त्याची, तिला मारहाण बिराणा करायचा, मारहाण करून बरगडे बिरगडे एवढे सुजवून ठेवायचा दांड्यानी, कानातले खेचून त्यांच्या रक्तबंबाळ त्यांना करून कानातले खेचून पळून गेलेला.
हं. हं.
म्हणजे स्वतःचा दारू प्यायला पाहिजे, गुटखा खायला पाहिजे, जुगार खेळायला पाहिजे आणि इतर व्यवसाय इतर सुद्धा त्याला नाद होते.
ओके.
मला ते बोलायचे नाही. ह्या प्रकारचा तो. त्याच्यानंतर तो परत माझ्याकडे आला, परत त्यांनी चोरी करायचा, परत पळायचा, परत चोरी करायचा, परत पळायचा.
हं.
असा करत करत असताना त्यांनी एक गोष्ट स्टँडवर सुद्धा अशी त्याची झालेली, म्हणजे आपल्या कोल्ड्रिंक हाऊस जे भोगटेंचं आहे
ओके.
आपल्या स्टँडवर, सदा भोगटेंचं काहीतरी कोल्ड्रिंक हाऊस आहे,
हं. हं. हं.
मला पटकन नाव येत नाही कोल्ड्रिंक हाऊसचं, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी एका बाईच्या ह्याच्यावर काहीतरी चिठी पाडली स्वतःच्या नंबरची, जी भाजी विकायला बसते तिच्याकडे, व तिच्या घराच्या पाटणा वगैरे गेलेला आणि तिचा काहीतरी खिडकीतनं व्हिडिओ वगैरे बनवत होता
हं. हं.
बाथरूमकडचा.
हं.
त्यावेळेला त्या लोकांनी त्याला धरलं, बाळकृष्णाकडे मारहाण केली, बाळकृष्ण कोल्ड्रिंककडे.
हं. हं.
त्यावेळेला माझा भैरववाडीतले एक दोघे मित्र असलेले आळवे, महेश आळवे, निलेश आळवे, हे तिकडे पोचले आणि त्यांनी पोचल्यानंतर त्यांना सांगितलं की अरे तुम्ही काय करताय, काय झालं याचा विषय.
हं. हं.
त्यावेळेस मला बाईची छेडछाड करत होता.
हं.
त्यावेळेला त्याला पोलीस स्टेशनला घेऊन जात होते.
हं.
तो ते सगळे काय बोलले, अरे पोलीस स्टेशनची काय गरज नाही, सिद्धेशकडे आपण घेऊन गेलो तर पोलीस जे काय करतील त्याच्यावर सिद्धेश याला चांगला समजावू शकेल, लेडीज मॅटर आहे म्हटलं तर खरोखरच चांगला समजावू शकेल, तर आपण याला तिकडे घेऊन जाऊया.
हं. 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 हं.
आणि ते मला तिकडे घेऊन आले माझ्या तिकडे.
हं.
त्यावेळेला हा पहिलाच कपडे बिपडे फाटून वगैरेच्या परिस्थितीत होता.
हं.
त्यावेळेला माझ्याकडे ते बार रेस्टॉरंट माझ्याकडे होतं, म्हणजे जो बाहेरचा पॅसेज आहे तो होता तो.
हं. ओके.
हा त्यावेळेला हा त्या खूप 15-20 जण होते आणि हा त्या अवस्थेत तिकडे होता. जो माझा व्हिडिओ डिक्लेअर केला ते मी सांगतोय, माझा व्हिडिओ डिक्लेअर केला त्याची आता मी गोष्ट सांगतोय.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्या व्हिडिओत किंवा काय मी याला मारहाण करतोय,
हं.
मी याला मी नॅकेड केला किंवा मी काय केला, हे काहीच नाही बघा.
हं. हं, हं, हं.
याच्यात काय आहे, तो ऑलरेडी आहे किंवा ऑलरेडी असणार आहे.
हं, हं, हं. हं.
समजा ते बोलतायत, माझा आवाज आहे बरोबर, आणि 5-6 आणि 2-3 जण बोलतायत.
ओके. हं.
त्यावेळेला मी त्याला काय बोललो आहे की तू असं केलंस तसं केलंस, तू कसं रे वागशील, तू लोकांचे पैसेच चोरतोस, तू असंच लोकांचं करतोस, तुझ्या आई मावशीचं सुद्धा असंच केलंस,
हं.
तू किती किती असा वागशील, तुला शेवटी देव बघून घेईल.
हं.
मी म्हटलंय 100% हा व्हिडिओ कमीत कमी आता माझ्याही लक्षात येत नाही, एक 2019ला आहे का 2021 मधला आहे.
ओके. हं.
20 मधला 100% असू शकत नाही, कारण त्यावेळेला करोनाचा काळ चालू होता आणि त्यावेळेला ते चालू असल्यामुळे सगळं बंद होतं.
हं, हं, हं. हं.
मग कसं झालं माहिती आहे तुम्हाला सांगतो की तो व्हिडिओ
हं.
माझ्या ह्या वेळेला असा दाखवून दिला की 2023ला हा व्हिडिओ दाखवल्यानंतर हा म्हणजे तो व्हिडिओ असा दाखवला गेला 2023 मध्ये सिद्धेश शिरसाटनी त्याला आणलं, त्याला मारहाण
हं.
केली आणि त्याच्यानंतर तो संपला. मग 2023 मध्ये जर तो संपला
हं.
तर मी हॉटेल ते 2022 मध्ये सोडलंय.
ओके. ते बाहेरचं आउटडोअर.
कुठचं नाही नाही आउटडोअर नाही, संपूर्ण गुलमोहरच सोडलं.
ओके.
मी 2017 मध्ये करार केलेला उद्धव शिरसाटांबरोबर, 2022 मध्ये सोडलं, एप्रिल वगैरे काहीतरी असणार.
हां. हं. हं, हं, हं.
त्यानंतर संतोष शिरसाट आपलेच रिलेटिव्ह आहेत, त्यांनी हॉटेल तो 2022च्या एंडिंगला उद्घाटन केलं, म्हणजे स्वतःचं सगळं रिनोव्हेशन वगैरे करून बार रेस्टॉरंटचं उद्घाटन केलं.
हं. हं.
आणि त्यावेळेला जो जो बाहेरचा पॅसेज होता जो आपण डेव्हलप केलेला ह्याच्यासाठी शेड म्हणजे लोकांना बाहेर बसण्यासाठी, ते आपण त्यांना तोडूनच दिलेलं, ते कंप्लीट तोडून आपण त्यांना दिलेलं.
शेड टाईप. हं. हं. ओके. हं.
मग 2023 मध्ये जर मी त्याला आणलं तिकडे
हं.
आणि त्याला मी मारहाण करून तिकडे मारलं, तर मग मी 2022 मध्ये जे त्यांना मोडून दिलं जो स्ट्रक्चर, तो मी परत 2023 मध्ये त्याला तो इतका मोठा अंबानीला आणल्यामुळे मी तो परत बांधला 1-2 दिवसासाठी.
हं.
मला माहीत होतं मी त्याला आता उद्या आणणार आहे म्हणून मी तो स्ट्रक्चर बांधला, त्याच्यात मी त्याला मारहाण केली आणि परत तो मारहाण होऊन तिकडे काय त्याचा कार्यक्रम झाल्यानंतर मी तो परत तोडला की काय? ही कितपत योग्य गोष्ट आहे मला तुम्ही सांगा ना.
ओके.
ही तुम्हाला पटते आहे काय की मी स्ट्रक्चर बांधला 22 मध्ये जो स्ट्रक्चर तुटलेला तो 2023 मध्ये परत बांधला गेला, त्याला आणून मारहाण केली गेली आणि परत तो स्ट्रक्चर तोडून क्लिअर करून दिला. इतकं सोपं आहे काय? आता सांगा तुम्हाला काय बोलायचं.
ओके.
म्हणजे तो जुना व्हिडिओ वापरून नवीन प्रकरणाला जोडला गेला.
100% 100%.
ओके.
किती किती तो शोध लावून देत, किती तो शोध लावून देत. तो जर त्या वेळेचा व्हिडिओ असेल ना, मी स्वतः जातो जेलमध्ये. पोलिसांनी पोलिसाच्या गाडीतनं मला नेऊन तेच नको, मी माझी गाडी घेऊन जातो, गेट उघडायचं, मी आत एंट्री मारतो जेलमध्ये.
खरंच हे दिवसेंदिवस kishor varak आणि त्यांचे कारनामे आणि म्हणता म्हणता काही प्रकरणं, त्याचे दुसरे चेहरे त्या प्रकरणांचे येत आहेत. आणि खरंच आपल्याला त्या बिडवलकर जो गेला त्याच्या
कुठे गेला, कुठे गेला, 100% गेला कुठे, डिक्लर कुठे? मी तुम्हाला काय सांगतोय, माझं पोलिसांनी
गेला म्हणजे स्वर्गवासी झाला असं म्हणून मग
कोण कोण सांगतोय? अहो माझं ज्या वेळेला मी सांगतोय असू शकतो 100%.
मग तो आता हयात आहे असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
आम्हाला माझी स्टेटमेंट किंवा माझ्या माणसांची स्टेटमेंट ते कोर्टमध्ये सांगणार आहेत. शेवटी पोलिसांचं आपण माणसं भीतात आतमध्ये गेल्यानंतर, त्यावेळेला स्टेटमेंट दिलेली आहे की आम्ही असं केलं म्हणून.
ओके. ओके.
पण माझी स्टेटमेंट स्वतःची वैयक्तिक कुठच्या CCTV खाली कुठच्या पोलीस स्टेशनमध्ये घेतली गेली जबाब आणि मी त्याच्यावर सही केली का असा असा मी गुन्हा केला, तो मला ॲग्री आहे, हे मला CCTV footage police स्टेशनमधनं पोलिसांनी दाखवावा वर बाकीचे सुद्धा काय ते सांगतील. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला आमच्या एका गणेश नार्वेकरला नेऊन पोलिसांनी का सांगितलं की तू त्या कौलातला पाईप काढ आणि ह्यांनी तू मारहाण केलीस म्हणून असं दाखव, प्लॅस्टिकचा पाईप, आणि तो मेला म्हणून. अरे कसा काय मरू शकतो? त्याच्या आधी 2000, तुम्ही मला चौकशी करून बघा, 23ला किंवा 24ला अमोल शिरसाटची आई हिनी माझ्याकडे येऊन 5 काय 7 हजार रुपये, कारण मी त्यांच्या गाडी खाली पार्किंगला लावायचो आणि मी त्यांना पार्किंगला गाड्या लावत असल्यामुळे मी त्यांना पैसे पे करायचो पार्किंगचे, शेड माझीच होती पण त्याचे पार्किंगचं भाडं मी त्यांना पे करायचो.
ओके. ओके. हां. हां.
मग त्या वेळेला मी त्यांना पे करायचो भाडं, त्या वेळेचं मला ती ॲडव्हान्स भाडं माझ्याकडे मागायला आली की कुंभारवाडीतले कोणतरी राऊळ म्हणून आमचं घर शेकरायचं, कधी असणार 23 किंवा 24, 100% पाऊस पडायला येण्याच्या अगोदर घर शेकारतात, बरोबर.
ओके.
माझ्याकडे आली, मला घर शेकरायचं आहे, त्याच्यामुळे सिद्धेश मला तू ॲडव्हान्स पैसे दे. मी 5 काय 7 हजार रुपये काहीतरी त्यांना दिले.
दिले. मला तुम्ही सांगा, जर त्याच्या आधी त्याला मारहाण करून तिकडे तो मेलेला किंवा काय त्याचं झालेलं, तर मग तो दांडा जो त्यांनी कोणी गणेश नार्वेकरनी वर घालून ठेवला तो संपूर्ण त्यांचं कौलारू घर नाही, त्यांचं नळ्यांचं घर पंचायत समितीकडचं.
हं. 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 ओके. कळलं ते मागे आहे ते.
हा, हे शेकारताना घर संपूर्ण उघडलेलं त्यांचं.
हां. हां.
मग त्या राऊळांनी, राऊळ जे कुंभारवाडीतले राऊळ, यांनी रिपेअर करताना तो जो पाईप तो मुद्दाम ठेवला की काय, नाही नाही हा असून दे, हा पाईप असाच ठेवूया, म्हणजे ज्यांनी त्यांनी ह्या पाईपानी एकाला मारहाण केलेली आहे आणि त्याचं काहीतरी झालेलं आहे, हा पाईप तसाच ठेवला गेला आणि त्याच्यानंतर ते नळे शकारणी करून परत तसेच ठेवले गेले आणि नंतर 2-1.5 वर्षांनी तो पाईप काढून माझ्याबरोबर कामाला असलेला माणूस नार्वेकर दाखवतोय की ह्या पाईपान आम्ही त्याला मारलं आणि त्याचा आम्ही मारहाण त्याला केली.
रिपेअर केलं. हां, रिपेअर करणं. हं, हं. हं, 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 हं.
हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं ते सांगा.
हं, हं, हं. गुंतागुंतच आहे सगळी आणि काय काय बोलावं याच्यात खरं.
हा, अहो तो पळणारा माणूस, इकडे तिकडे धावणारा माणूस, गायब असणारा माणूस, तो माझ्याकडनं काम सोडल्यानंतर मला फक्त पैसे खायचे म्हणून उचललं गेलं.
हं. हां.
हा, तो माझ्याकडनं सोडल्यानंतर एका गवंड्याकडे कामाला होता बिडवलकर, तो माझ्याकडे किती दिवस नव्हता कामाला, कितीतरी महिने नव्हता कामाला.
कोण? बिडवलकर. ओके.
मी त्याला सांगितलेलं माझा काही विषय नाही. तो बिडवलकर एकाकडे कामाला होता, गवंड्याकडे कामाला होता, त्याच्यानंतर काहीतरी सेंटरिंगवाल्याकडे कामाला गेलेला, तो इकडे तुमचं ज्या जत्रा लागतात दशावतारी नाटक ह्यांच्याकडे फिरत होता.
हां, हां. ओके.
तुम्ही चौकशी करून बघा. माझ्या चौकशी मला ज्या वेळेला सातारड्यात आपले जे काही मित्र आहेत म्हणजे ह्याच त्या लोकांनी सुद्धा मला फोन करून, बरे पक्या आला इकडे, नाटक चालू आहे, नाटकाच्या इकडे बॅगा घेऊन आल्या आहेत.
हं.
जर मला त्याला धरायचं असतं तर त्या रात्री नाटकात उचलून आणलं असतं त्याला मी.
बरोबर.
मला गरजच नाही होती वेटरची ना.
ओके.
माझा हॉटेलच संपलेला, मी हॉटेलच बंद केलेला, मला वेटरची गरज काय, काय वेटरला माझ्याकडे आला पाहिजे म्हणून. आणि जे 22,000 रुपये तो द्यायचा होता हा गणेश नार्वेकरचे द्यायचा होता. गणेश नार्वेकरचे पैसे देण्याकरिता आणि त्याचे पैसे वसूल झाले पाहिजे म्हणून मी त्याला घेऊन आलो
हं.
आणि मी त्याला मारलो.
हं, हं, हं.
अरे गणेश नार्वेकरचे नाही दे नाही तो पैसे.
हं, हं.
गणेश नार्वेकरनी मला काय सांगून दिलेले का पैसे? हा माझ्याकडे ड्रायव्हर होता.
हं.
गणेश नार्वेकरनी मला न सांगता पैसे दिलेले.
हं.
ज्या वेळेला तो सोडून गेला, त्यांनी बघितलं बघितलं माझ्याकडे कामाला येतोय काय, आला नाही.
हं.
ह्या वाट बघितल्यानंतर तो माझ्याकडे आला, मला सांगतोय मला माझे तो पैसे द्यायचा आहे, माझ्या मी पैशाचं काय करू, मी पाक्याला कुठेतरी मला भेटेल तिकडे घेऊन येणार, मी माझ्या घरी कामाला नेणार त्याला.
हं. हं.
शेतात अळी काढायला लावीन माडाच्या, संडास बाथरूम धुवायला लावीन, कपडे धुवायला लावीन.
हं, हं.
म्हटलं तू काय ते कर.
बरोबर.
हे मी त्याच्याकडे विषय सोडला, तू काय ते कर, तू मला सांगून पैसे दिलेस काय नाही, तू काय ते कर.
बरोबर.
अरे मग ह्याच्यात माझा काय प्रश्न आहे? तो त्याच्या 22,000साठी मी मारामार करू, त्याचे 22,000 भेटून देण्यासाठी मी मारामार करू आणि मी त्याला संपवू, ही कशी तुम्हाला गोष्ट पटते तुम्ही मला सांगा फक्त.
एवढं ह्या वरकचं डेअरिंग कसं काय झालं की डायरेक्ट सिद्धेश शिरसाटला बिडवलकर प्रकरणात गोवण्याचं?
वर मेंटल असेल, त्याला पैशाची
<chuckles> मेंटल कसा म्हणणार, वकील आहे म्हणतो तो.
नाही नाही 100%च त्याला ती सवय आहे.
हां,
त्याला आता तो त्याला काय ब्रॅकेटच माहीत नसेल कुठच्या गोष्टींचं. पैसा भेटायचं असेल काम काय. ह्याच्या आधी आमचा मित्र अनिकेत गावडे ह्याच्याबरोबर काहीतरी सुद्धा वेंगुर्ल्यात प्रकरण झालेला, त्यावेळेला त्यांनी 50,000चा ऑफर केलेली.
काय काय झालेलं त्याचं?
ते काहीतरी त्याच्याच गावात त्या तिकडे मॅटर झालेला, तो राहतो तिकडे खानवलीत, त्यांची काहीतरी वेंगुर्ल्या कोर्टात केस चालू होती.
हां.
त्यावेळेला त्यांनी सांगितलेलं मी तुझा, तुम्ही काय केला नाहीत मला माहीत आहे, पण तुमचा विषय मिटवायचा असेल तर मला 50,000 आणून दे.
हां. कोणाकडे मागितले?
अनिकेत गावडेकडे, तो आता पुण्याला नोकरीसाठी गेला आणि तिकडे काम करतोय.
ओके, म्हणजे ही परंपरा आहे चालूच आहे.
हे ही कंटिन्युअस ही गोष्ट त्याची चालूच आहे. आणि त्याला काय वाटलं, मी त्याला त्याला <laughs> मी असाच असाच माझ्याकडे पैसे मागायला आलाय.
ओके.
त्याला वाटलं काय सगळी गोष्ट हवा आहे, ही हवा नसते ना सगळीकडे गोष्ट लक्षात घ्या.
पण सिद्धेश शिरसाटला गोवलं म्हणजे साधी गोष्ट नाही, असं कुडाळवासी म्हणतात. तर तुम्ही किशोर वरकला सॅल्यूट करणार की नाही?
सॅल्यूट नाही,
मग
त्याचं
काय
काय आहे ते भगवंत बघून गेल.
नाही, भगवंत
राम श्रीकृष्ण विष्णू बसलाय ना, ते बघून गेल.
खरंच आता मित्र हो, खरंच एक एक प्रकार जे येत आहेत, हसावं की रडावं की स्वतः वेडं व्हावं <chuckles> अशी प्रत्येकाचीच पाळी आली असणार.
हा.
बरेच जण म्हणत असतील, बाळा तू काय चालवलंयस, त्या वरकच्या मागेच हात धुवून लागलायस. मी वरकच्या मागे हात धुवून नाही लागलोय, मला डोकं फुटायची पाळी आली आहे, मला काही समजत नाही. आता पडलोय खरा, तर आता त्याच्यात पुढे पुढे मला जावंच लागेल. कारण सिद्धेश, तुम्हाला सांगतो की ह्या प्रकरणात तुमच्या मला कोणाच्या पडायचं नाही होतं काय, मला जे खटकली ती गोष्ट किशोर वरकची ती काय माहिती आहे, सिद्धेश गावडे आणि त्यांचे काय वाद झाले, ठीक आहे, ते व्यवहारावरून झाले असतील, पण भाड्याचे पैसे द्यायचे लागतात म्हणून ह्याच बिचाऱ्याला सिद्धेश गावडेला त्याने 32 की 33 लाखाच्या खोट्या चोरीच्या प्रकरणात अडकवलं.
बरोबर.
तेव्हा माझ्या या डोक्यात गेलं की खरंच तो सुसाईड करेल, आताही त्याच्या त्याच्या फॅमिलीच्या बाजूने मी राहायचं ठरवलंय. आणि म्हणता म्हणता हा ते चॅटिंगमध्ये जेव्हा आम्ही गेलो त्यावेळी हा विषय आला, सिद्धेश शिरसाटचे पैसे आल्यानंतर मी भाडं देतो.
हो, ते आता तुम्हाला सगळं भेटलंय ना, चॅटिंग भेटलंय, सगळं भेटलंय ना तुम्हाला.
ते सगळं भेटलं आणि एवढंही सगळं करून कॉल रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल आपल्याच चॅनलला लावले आहेत. त्याच्यानंतर सुद्धा तो सगळ्यांना सांगतोय की हे पोलीस अडकवतायत म्हणून.
हम्म.
मला काय विचारायचं आहे,
हो, मला काय मला
पोलिसांनी सिद्धेश शिरसाटला मदत केली होती काय, एवढं मला सांगायचं.
हं. मला खूप मदत केली ना. मला हो हो, मला पोलिसांनी खूप मदत केली.
कोणत्या कोणत्या पोलिसांनी मदत केली? म्हणजे त्याचा आरोप बरोबर आहे?
मला मला गायकवाड साहेबांनी सुद्धा खूप मदत केली आणि मगदूम साहेबांनी खूप सुद्धा मदत केली.
कोणत्या स्वरूपाची मदत केली?
म्हणजे मला मी मला कुठेतरी अडकतो असं समजल्यानंतर मी जेव्हा लांब जाऊन मला सोडवण्याचा प्रयत्न करत होतो की बाबा आता अडकणार आपण तर अटकपूर्व जामीन घेऊया किंवा काय घेऊया, तर मला टोटल सेटअप करून कोल्हापूरवरनं उचललं ना मगदूम साहेबांनी आणि गायकवाड साहेबांनी.
हां हां, कोणी उचललं?
मग मला ही किती मदत केली तुमच्या समोर आहे.
ओके
मला जर मगदूम साहेबांनी आणि गायकवाड साहेबांनी मदत केली, हा पोलिसांनी माझ्या मला फॉर आहे, तर मला एक दिवस सुद्धा जाऊ दिलं नाही, मला रातोरात उचललाय.
ओके ओके, हां हां, म्हणजे अटकपूर्व घ्यायला पण दिला नाही.
आता तर मी म्हणेन काय वरकला मदत करतायत की काय,
खरंच सर.
गायकवाड साहेब आणि मगदूम साहेब वरकला मदत करतायत की काय.
आपण हा हा
हे बघा, मला त्यांना क्रॉस करायचं नाही, ते त्यांचं काम बरोबर करतायत, योग्य काम करतायत, ती गोष्ट नाही. पण तोच जर आळ त्यांच्यावर करतोय ना, तर मी आज केला तर आळा तुला का उचलत नाहीत म्हणून अजून.
हा नाही, पण त्यांनी तर म्हटलंय किशोर वरकने, माझ्याकडे जे चॅट आले त्याच्यात त्या सिद्धेश गावडेला तो kishor varak सांगतोय की KUDAL पोलीस माझ्या हाताखालचे आहेत.
हं. हम्म. हम्म. हाताखालचे आहेत, बरोबर, चुकीचं आहे त्याचं.
कदाचित असतील त्याच्या हिशोबाने, पण त्याच KUDAL पोलिसांवर हा आरोपही करतोय की KUDAL पोलीस.
हं. नाही. हो हो, मला सांगा, माझ्या सगळ्या माणसांना उचलून घेतलं, माझ्या सगळ्यांना उचललं, माझे जे बिचारे कोण.
आपण इथे थांबूया, आपण इथे थांबूया सिद्धेशजी, आपण इथे थांबूया. दुसऱ्या भागात पुढची स्टोरी आपण कंटिन्यू करूया. मित्र, आवर्जून पहा. हा मनोरंजनाचा विषय नाही आहे आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी नाही आहे. कोणाच्या तरी आयुष्याचा व्ह्यू बदलू नये, कोणाचं कुटुंबाची वाताहत लागू नये. मी तर म्हणतोय Siddhesh shirsat फक्त एकट्याचा बळी नाही गेलाय, त्याच्या फॅमिलीला पण भोगावं लागलं. तिकडे सिद्धेश गावडे, त्याला एकट्याला नाही, त्याच्या फॅमिलीला भोगावं लागलं. असे पीडित कुटुंब किती आहेत त्याचा शोध घेण्यासाठी ही मालिका आहे, शोध मालिका आहे. ओके, तर पुढच्या भागात आपण जाऊया. तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद.